समोर काम चालू आहे आता. मित्रांनो इथं पण दरड कोसळली होती हा का समोर, ही वरतील्या बाजूची माती आली होती आणि झाड पडलं होतं इथं. तर हे आहे का वर येते हा का बाहेर. मित्रांनो इथे एक खेकडे बाहेर येऊ दे, बाहेर येऊ दे, बाहेर येऊ दे, येऊ दे, येऊ दे. मित्रांनो आपले खेकडे मस्त साफ करून झाले त्या बघा. लास्टची आहे ना ती खेकड, कांदा आणि खोबरा आणि अजून कोणते कोणते ते मसाले टाकले तू?
हा. कांदा मसाला, आले आलं लसूण पेस्ट.
हा हा मसाले मित्रांनो मस्तपैकी टाकायचेत आणि मिक्स करून घ्यायचेत आपल्याला. नमस्कार मंडळी, मी akshaygabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो सकाळचे अकरा वाजलेत आणि आज आपण चाललोय लाल खेकडे पकडायला. तर मित्रांनो आपण गांडुळाने लाल खेकडे पकडणार आहे आणि आपल्यासोबत दिदी आले. आणि मित्रांनो आतापासून आहे ना जास्त करून आपल्या व्हिडिओमध्ये दिदी तुम्हाला बघायला भेटेल. आणि मित्रांनो इथं समोर आहे ना एक दुर्घटना झाली, म्हणजे दरड कोसळले, ते तुम्हाला पुढे मी दाखवतोच. आणि आज आपल्याला लाल खेकडे पकडून एक जबरदस्त रेसिपी बनवायची. तर मित्रांनो आपल्याला किती खेकडे भेटतात ते बघूयात पुढे. आणि एक कडा आहे मित्रांनो, त्या कड्याखाली आपण जबरदस्त रेसिपी बनवणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो साडेचार ते पाचच्या दरम्यान झाले हे आणि अख्खी दरड कोसळून डायरेक्ट रस्त्यावरती आले. आणि आता सध्या रस्त्याचं काम चालू झाले सकाळी दहा अकरा वाजेपासून. आणि मोठे मोठे दगड मित्रांनो रस्त्यावरती आल्यामुळेच ना अजिबात गाडी जायला जागा नाही. आणि दगड तुम्ही पाहू शकतायत मित्रांनो, जे पोकलॅन लावलाय, जे सी बी लावलाय, त्या जे सी बीच्या एवढले मोठे मोठे दगड आहेत. आणि जे बाजूला करण्यासाठी मित्रांनो खूप टाइम लागेल. आणि मित्रांनो जेव्हा आपण फिशिंगला गेलो होतो भावनांना मी आणि पप्पा, त्याच रात्री ही दुर्घटना झालेली आहे मित्रांनो. आणि जबरदस्त मित्रांनो दोन तीन दिवस पाऊस पडत होता आणि त्याच पावसामुळे ही दुर्घटना झालेली. आणि हो का दिदीन ते आता आपण चाललोय खेकडे पकडायला. आणि मित्रांनो जास्त पाऊस असल्यावरती मित्रांनो स्वतःची काळजी घेत जावा, कारण का अशा बऱ्याचशा दुर्घटना झालेल्या आहेत.
आणि आमच्या इकडे पण अशी एक मोठी दुर्घटना झालेली आहे, माळीण दुर्घटना तुम्हाला माहीत असेल, नसेल माहीत तर मित्रांनो यूट्यूबवरती नक्की सर्च करा. चला पुढच्या व्हिडिओला सुरुवात. म्हणजे संध्याकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान ती दरड कोसळली आणि बरं झालं म्हणजे अशी गाडी किंवा काय दुसरं जनावर चरायला येतात ते नव्हते. कारण का मित्रांनो एवढी जबरदस्त म्हणजे जे बघण्यात आहे ना ते कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर नाही होत आणि नजरेने बघितले ना की डोळे गरगरा भिनतात. कारण का बऱ्याचशा मित्रांनो म्हणजे इकडे आमच्या रस्त्याला दोन तीन जागी खरळ गेले, म्हणजे काही समोर पण तुम्हाला दाखवतो. आणि दगड दगडच ना ते दगड ते पोकल्यान लावला तर त्याच्या म्हणले दगडच. आणि ते दगड काढायला मित्रांनो आता ते फोडणार पहिल्यांदा आणि मग ते फोडून गाड्या आणलेल्या आहेत त्या गाड्यांमध्ये भरून इकडं खाली नेऊन टाकायचंय. आणि चला आता आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो गरी बनवायचे आणि आपण गांडूळ खोदलेत आणि गांडुळाची गरी बनवायचे. तर दीदीन ते आता काय करायला लागले, कशाला जेवायला? तर चला दीदीन ते मोठे मोठे पानं पाहिलेत, ते पानं काढायला लागलेत. आता ते पानं काढून आपल्याला गरी बनवायचे. आणि हो का मित्रांनो इथं पण दरड कोसळली होती हो का समोर, ही वरतील्या बाजूची माती आली होती आणि झाड पडलं होतं इथं, तर हे झाड बाजूला काढले. फक्त आहे ना इथून समोरून टू व्हीलर जाण्यासाठी जागा बनवली होती पहिल्यांदा आणि आता पोकल्यांवर आले तर मस्त जागा बनवली बघा. चला आता आपण केले सुरुवात खेकडे शोधायला. आणि बघा मित्रांनो अख्खामध्ये इथून पाला होता, तर पाणी पडल्यामुळे अख्खा पाला देऊन गेलाय आणि या पाल्यामुळे ना जबरदस्त मच्छर होतात. आणि ह्याच वरतील्या बाजूला कढाई मित्रांनो, त्या कड्याखाली आपल्याला खेकडे भेटले तर रेसिपी बनवायची. चला पुढं बघूयात आहे का तिथं, आहे का वर येऊ द्या का पा मित्रांनो. एक इथे खेकडे हा गेली का, पकडली?
नाही. हा, तशाच प्रकारचे.
हा मादीच ही पण टाक पिशवीमध्ये बघ येते का ती.
हं. हम्म.
हा मोठी अरे मोठी, थांब येऊ दे बाहेर, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे.
पकडू काय?
पकड पकड नीट पकडा, पळ खाली खाली जाईल.
आई.
हा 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 मित्रांनो मस्त बिग साईजची खेकडे भेटली आणि ही पण मादीच आहे रे, जास्त करून मादीच भेटायला लागली का नाही.
मादीचे. हा.
बघा बिग साईज आहे आणि हा बाट्या बाट्या खेकडे आणि का नाही पिवळी.
हा पिवळं.
टाक पिशवीमध्ये, पुढं बघूयात आता.
मस्त.
हा सगळे मोठे मोठे भेटलेत पण.
हा.
कुत्रा काय तसा काळात आहे का? कुत्रा असा काळायला लागले म्हणतात काहीतरी होत आहे ना. आहे का? पकड पकड,
चिंबोरी गेली आतमध्ये.
चिंबोरी पकड ना, पकड ना, बघ ना करू चिंबोरी पकड, बघ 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 येते का बघ.
हा एवढी राय.
आली का? आली ना, करू बघ चिंबोरी बघा मित्रांनो. आईच्या रे, अच्छा येते का नाही आता? काय गेली ना आता, नाही येणार रे.
हा आता नाही ना आत पार खोल खोल होते ना.
थांब हात घालून बघू.
हा पण हात नाही जाणार.
हा अरे लय साईज मस्त होती रे.
लय आतमध्ये,
आईला रेसिपीसाठी झाली असती ना. हा हा नाही रे.
लय आतमध्ये गेले रे बा.
चल चल चल, हा लागला ना म्हणून आता लय.
हा काय गेली रे?
मित्रांनो चला आता कड्याकडे चालू आहे आपण, जे आपल्याला रेसिपी बनवायची, आपल्याला खेकडे भेटलेत. आणि बघा बघा मित्रांनो इथं पण खराळ गेलाय बघा. म्हणजे अशा बऱ्याच जागात आमच्या इकडे के बऱ्याच जागी अशा दुर्घटना झाल्यात आणि मोठे मोठे दगडे पण तुटलेत. आणि वरती बघा कसले जबरदस्त आले. हा का इथून समोरून तुटले अख्खं. नीटवानी का ते सावकाश बघत बघत चालू आहे. खेकड भेटली तर. आणि समोर कडे याच्या खाली आपल्याला रेसिपी बनवायची. मित्रांनो जबरदस्त म्हणजे जागा आहे आणि त्या जागेवरती रेसिपी बनवूयात. चला आहे बाहेर येऊ दे, बाहेर येऊ दे, बाहेर येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. बघा मित्रांनो कशी आली बाहेर खेकड. हा
आता मला पकडता नाही.
अशा कुड्यांना लावले ना मित्रांनो की मग खेकड बघा कशी बाहेर येते. मस्त पकडली ती ना खेकड.
हा बाटी.
हम्म, बाटे बघा, हा का असा नरे बघा, युवा आकार असतोय बाट्याचा बाटे. मित्रांनो फायनली पोहोचलोय कड्या खाली आणि हो का आपल्याला इथं समोर रेसिपी बनवायची मागे. मंडळी चला आपल्याला आता खेकडे साफ करायचे आहेत. हो का आपलं हे झऱ्याचं पाणी वापरणार आहे आपण. मस्त पाणी पडतंय खाली मस्त झऱ्याचं. आणि आपल्याला आता खेकडे साफ करायचे आहेत. आणि रेसिपी द्या का तिथं आतमध्ये पाणी अजिबात नाही गळत, तिथं बनवूया. आणि आपलं सगळं साहित्य बघा आपण वाटण करून आणलंय घरून. फटाफट आता खेकडे उमरून घेऊ आपण सगळ्यात पहिल्यांदा. आपल्याला त्या का पिशवीमध्ये ठेवलेत आपण खेकडे, आणि सगळे मोठे मोठे खेकडे भेटले का ना दीदी? हा का मोठे मोठे खेकडे भेटले सगळे. मित्रांनो आपले खेकडे मस्त साफ करून झाले त्या बघा. लास्टची आहे ना दीदी खेकड, लास्टची खेकडे मित्रांनो आपल्याला अं, पाच खेकडे भेटले होते.
हा
चला आपल्याला आता मस्त आपली जागा आहे बघा मित्रांनो, इथं अजिबात पाणी लागत नाही. आपण गॅस ठेवलाय. चला गॅस पेटवून घेऊयात. दीदी खटका दाबतो.
हा यो.
हा हा थांब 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 ठेव आपलं. चल चला मंडळी आता मस्त आपण ठेवले बघा आपले जे खेकडे आपण साफ केले होते ते गॅस वरती ठेवले. थोडस गॅस आपण वाढूयात, हवा लागते थोडी थोडी. आणि आता थोडेसे उकळे आले ना मित्रांनो की याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत ना दीदी.
हा मसाले टाकायचे.
उकळे आले हो ना.
हा उकळी आले.
चला उकळी यायची वाट बघूयात मित्रांनो. आता मित्रांनो का आपल्या इथं रेसिपी बनते आणि हा काही तो वर आहे ना पिल्लच वाटतं. अंडी आहेत बघा, अंडी, पिल्ल नाही आहेत, अंडी आहेत. तीन अंडे आहेत, तीन
खूप झाले.
तीन अंडे आहेत, तीन. का मंडळी आपल्या जे आपण खेकडे टाकलेत उमायला त्याला मस्त उकळी यायला लागले. आता मसाले टाकून घेऊयात. हे आपलं वाटण आहे बघा.
त्याच्यामध्ये आपण आहे ना अं, कांदा आणि खोबरा आणि अजून कोणते कोणते ते मसाले टाकले तू?
कांदा मसाला, आले आलं लसूण पेस्ट, आपला घरचा मसाला, मीठ, हळद सगळं टाकून आणले.
हा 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 मस्त. हा मसाले मित्रांनो मस्तपैकी टाकायचेत आणि मिक्स करून घ्यायचेत आपल्याला. हा का? हा, हा, हा. कांदा मसाल्याचा सुगंध यायला लागलाय मस्त. आता मित्रांनो सफेद सफेद आहे ना हे सगळं आपलं मांद आहे बरं का. हा तेल टाकायचं ना आता, देऊन टाकायला लागलं ना.
हा हा देऊन टाकायला लागेल ना.
हा तेल टाका.
तेल टाकते ना आधी.
हा तेल बघा मित्रांनो, तेल टाकलंय ती मस्त. आणि आपले मसाले बघा देऊन टाकायचं आपल्याला मस्त. हा किती मिनिटामध्ये वर दीदी रेडी आता
आता काय दहा मिनिटांमध्ये होईल.
होईल ना?
हा हा
दहा मिनिटामध्ये. चला मित्रांनो आता दहा मिनिटांनी बघूयात आपली रेसिपी. आपल्याला थोडं सुक्क बनवायचंय. आता सुका रस्सा झालाय आणि आता आपल्याला जेवण करायचंय. तर आपल्याला का वाढून घ्यायचंय. दाखव दीदी भाकर. हा का भाकर आणली मस्त आपण घेऊन येताना.
बंद कर का
हा का चला गॅस बंद करूया आता आणि आता आपल्याला जेवण वाढून घेऊया.
आता
आपण मित्रांनो पानं आणली होती पण ते पानात ना खराब होत, त्याच्यामुळे आपण याच्यामध्येच घेऊयात. आपल्याला माहित नाही कशाची पानं, त्याच्यामुळे दीदी बोलते की आपण याच्यामध्येच खाऊयात. मस्त बघा झणझणीत झाले, मस्त तरी आली. हा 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 त्याच्यात मला का हा हा बस बस तसंच राव. दीदी बस तिकडे वय.
दीदी या इथं, इथं बस या दगडांच्या.
हा मला देते अर्धी भाकर. बस. चला मित्रांनो अर्धी भाकर घेतली आपण, त्याच्यामध्ये आपलं होऊन जाईल.
दीदी खाऊन बघ बरं दीदी कसं झालं.
खाऊन बघा कसं झालंय मस्त.
एक नंबर.
मस्त झालंय ना?
हा, एक नंबर झाले.
चला मंडळी, आता जेवण घेऊयात आणि मस्त आता आपल्याला दिलंय जेवायला. आता एक नंबर झाले. तर मित्रांनो, फायनली आपलं जेवण झालंय आणि आता आपण निघालोय घरी. का दीदी अजून जेवते. आणि चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो हे कमेंट मध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच एका नवीन व्हिडिओ मध्ये. धन्यवाद.